Maharashtra Kranti News.
पिंपळगाव बसवंतमध्ये हळदीच्या कार्यक्रमात तरुणाचा खून, किरकोळ वाद झाला जीवघेणा. पिंपळगाव बसवंत येथे एका हळदीच्या कार्यक्रमात उभ्या उत्सवातच दुर्दैवी घटना घडली. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून एका 23 वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना शनिवार दिनांक 19 एप्रिल रात्रीच्या सुमारास घडली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून सणाच्या वातावरणावर शोककळा पसरली आहे. मृत तरुणाचे नाव रवी सोमनाथ गुबांडे, वय 23, राहणार चिंचखेड, तालुका दिंडोरी असे असून तो आपल्या नातेवाईकांच्या लग्नासाठी पिंपळगाव बसवंत येथे आला होता. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटसमोर हळदीचा कार्यक्रम पार पडत असताना काही तरुणांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद अचानकच तीव्र झाला आणि रागाच्या भरात एकाने रवीच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार केला. गंभीर जखमी अवस्थेत रवीला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात येत असतानाच वाटेत त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत एक संशयित आरोपीला ताब्यात घेतले असून इतर दोघांचा शोध सुरू आहे. पोलिसांकडून सांगण्यात आले की उशिरापर्यंत या प्रकरणी खुनाचा गुन्हा नोंदविण्याचे काम सुरू होते. दरम्यान लग्नाच्या घरात अचानक झालेल्या या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सणासुदीच्या आनंदात झालेला हा दुर्दैवी प्रकार समाजात वाढत चाललेल्या क्षुल्लक कारणावरून हिंसाचाराच्या प्रवृत्तीचे दर्शन घडवितो. पोलीस अधिक तपास करत असून आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन स्थानिक पोलीस प्रशासनाने दिले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, पिंपळगाव.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.